मम्मी.
हम्म.
चुकी तुझी.
कोण?
अनु.
का?
अनु.
कुणाला सुखी ठेवली अनु? होय?
हा?
कुणाला सुखी ठेवली अनु?
अनु अनु.
असं कसं करते? हर हर महादेव कशी करते?
हा?
कर बरं.
हादे माधव.
कसं करते?
हादेव.
<laughs> छान कर. तोंडात नाही घ्यावा. हर हर महादेव जा बसून कर बरं पूजा कशी करते. जा बस बरं तिथं बसून कर पूजा कशी करते. हम्म. हम्म. हा, इकडं बसून कर, इकडं इकडं समोर बसून कर. असं समोर बस, समोर. खाली नको, तिकडं बस, तिकडं. इथं इथं बस, इथं. हा, इथं. हा बस. हम्म, बस.
नाही नाही, मी करणार नाही झोपतो.
का बर करणार नाही? कर ना, जय जय कर. कशी करती अनुडा? अरे तिथं नाही झोपत.